परळ येथे शाडू मातीपासून पर्यावरणपूरक गणेशमूर्ती बनवणे कार्यशाळेचे आयोजन, विद्यार्थी पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सेवा फाउंडेशन, शशिकला फाउंडेशन आणि डॉट कॉम्प्युटर यांच्या संयुक्त विद्यमाने शाडू मातीपासून पर्यावरणपूरक गणेशमूर्ती बनवणे कार्यशाळेचे आयोजन शनिवार दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता लाल मैदान, पीपल्स जिमखाना, आई माई मेरवानजी स्ट्रीट, नाडकर्णी हॉस्पिटलच्या बाजूला, परळ पूर्व, मुंबई चार शून्य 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 एक दोन या ठिकाणी करण्यात आले होते. या कार्यशाळेचे उद्घाटन सिद्धेश धाऊसकर यांच्या हस्ते करण्यात आले. शशिकला फाउंडेशनचे प्रमोद वायंगणकर आणि आशिष यांनी विशेष सहकार्य केले. या कार्यशाळेमध्ये शाडू मातीपासून पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवण्याचं मार्गदर्शन अरविंद कांबळे यांनी केले. यावेळी पीपल्स जिमखानाचे रामचंद्र जाधव, फोटोग्राफी प्रशिक्षक प्रमोद पेडणेकर, प्रेस फोटोग्राफर दीपक साळवी, उदय, वेदांत परब, सर्व फोटोग्राफर सोनाली, अनुजा, संध्या, वैष्णवी, अश्विनी, डॉट कॉम्प्युटरचे विकास वराडकर, प्रमोद वराडकर, मान्यवर शुभेच्छुक उपस्थित होते. या कार्यशाळेचे समालोचन डॉक्टर संतोष सावंत यांनी केले. यावेळी विद्यार्थी पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. या निमित्ताने गणेश मूर्तिकार मनोहर बागवे, प्रशिक्षक अरविंद कांबळे, फोटोग्राफी प्रशिक्षक प्रमोद पेडणेकर आणि डॉट कॉम्प्युटरचे विकास वराडकर यांनी मनोगत व्यक्त केले. आमचे प्रतिनिधी उमेश मोहिते.
नमस्कार, मी अरविंद कांबळे. अ, मी सर जे जे स्कूल ऑफ आर्टमधून फाईन आर्ट स्कल्पचरचं डिग्री घेतली, प्लस मी पेंटिंग, ड्रॉइंग वगैरे सर्व करतो. आणि आज हा जो कार्यक्रम होतो आहे सेवा फाउंडेशन व शशिकला फाउंडेशन आणि डॉट कॉम्प्युटर्स यांच्या अथक प्रश्नाने प्रयत्नाने हा कार्यशाळा गणेश का गणेश मूर्तीच्या कार्यशाळेचा का कार्यक्रम झाला, हा पार होतोय पार पडतोय. त्यानिमित्त मला इथे मुलांना प्रशिक्षण देण्यासाठी, गणेश मूर्तीचं प्रशिक्षण देण्यासाठी मला जी संधी दिली त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. आणि अशीच पुढच्या वर्षीही हीच संधी मला परत भेटावी हीच अपेक्षा.
नमस्कार, मी मूर्तिकार मनोहर बागवे. आज सेवा फाउंडेशन यांनी भरवलेल्या मा माती मूर्तिका शाळा कार्यशाळा यामध्ये भेट देण्याचा योग आला आणि लहान मुलांना मूर्ती करताना बघून इतकं बरं वाटलं ना की मला माझंच बालपण आठवलं की आम्ही पण लहानपणी अशाच पद्धतीने करत होतो. आणि हे जे वराडकर जे कार्यशाळा भरवतात तर त्यांचं कौतुक करावं, अभिनंदन करावं तेवढं थोडंच आहे. आणि त्याचबरोबर भाग घेणाऱ्या मुलांचंसुद्धा कौतुक की याच्यासाठी की ते इतके सुंदर तऱ्हेने मूर्त्या बनवत आहेत ना की कुठेतरी आपणच कमी पड पडतो त्यांच्यापुढे असं आपल्याला वाटतं. आणि सगळ्यांबद्दल बोलायचं म्हणजे थोडंच आहे तसं. सगळ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. आणि.
शुभेच्छा सर्वांना.
आपल्या संस्कृतीचं जतन संवर्धन व्हावं आणि मुलांच्या हातातील मोबाईल जाऊन त्यांचा मातीमध्ये हात गुंतला पाहिजे आणि मातीशी त्यांचं नातं अधिक दृढ होऊन नवनिर्मिती त्यांनी करायला पाहिजे आणि त्यातून मिळणारा आनंद त्यांना अनुभवता आला पाहिजे. यासाठी दरवर्षी आपण शाडूच्या मातीपासून पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवण्याची कार्यशाळा आयोजित करत असतो. यावर्षीची ही दुसरी कार्यशाळा आहे. त्या कार्यशाळेला मुंबईभरातून संपूर्णपणे लहान थोर मोठे सिनियर सिटीजन यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि एक वेळ आम्हाला असं वाटलं की आता शंभर दोनशेच्या वर काउंट जातो की काय, पण शेवटी आम्हाला काउंट थांबवावं लाग रजिस्ट्रेशन थांबवावं लागलं. बऱ्याच पालकांनी आम्हा या कार्यशाळेमध्ये सहभाग घेताना खूप आनंद व्यक्त केला. म्हणजे जवळजवळ साठ वर्षापासून, म्हणजे चार वर्षापासून ते साठ वर्षापर्यंतचे सर्वच पालक पालक म्हणा, विद्यार्थी म्हणा यामध्ये सहभागी झाले होते. या कार्यशाळेत मुलांच्यामध्ये असलेले सुप्त गुण आज त्यांना बा बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करण्यात आला आणि अक्षरशः म्हणजे इथे मूर्ती अरविंद सरांनी दाखवली बनवण्याचं, पण ज्यावेळी ती प्रत्यक्ष मूर्ती बनवायला मुलांनी घेतली तर त्यावेळी वेगवेगळ्या प्रकारचे मूर्ती त्यांनी घडवण्यात, कोणी उभी मूर्ती बनवली, कोणी राजहंसावर बनवली, म्हणजे त्यांच्या कल्पनाशक्तीला जी जोड आपण या वर कार्यशाळेतून दिली त्यामुळे आम्हाला खूप बरं वाटलं की मुलांनी स्वतःहून स्वतःची कल्पनाशक्ती वापरून नवीन नवीन मूर्ती तयार केल्या. आणि ज्यावेळी ती मुलं सर्व त्या मूर्ती घेऊन येत होते आणि त्यांचा आम्ही फोटो काढत होतो त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता तो बघूनच आम्हाला स्फूर्ती मिळाली की पुढच्या वर्षी देखील आम्ही अशा प्रकारची कार्यशाळा आयोजित करू. तो सर्व पालकांचे, उपस्थितांचे खूप खूप धन्यवाद. त्यांनी या कार्यशाळेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल. डॉक्टर संतोष सावंत साहेब यांनी अप्रतिम असं समालोचन करत मुलांमध्ये जवळजवळ अडीच तीन तास त्यांचा उत्साह जागता ठेवला. त्याच्यामुळे असं वाटलं नाही की दोन अडीच तास कसे निघून गेले ते कळलंच नाही. सर्व पालकांचे आणि विद्यार्थ्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. असाच प्रतिसाद तुम्ही आमच्या सर्व कार्यशाळांना देत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असं धर्माधिकारी म्हणतात की विज्ञानाने सिद्ध केलेलं आहे की प्रत्येकाकडे बुद्धिमत्ता ही असतेच आणि ती बुद्धिमत्ता प्रत्येकाने शोधली पाहिजे की आपली बुद्धिमत्ता कशात, कुठल्या फील्डमध्ये चालते आणि त्या फील्डवरती तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. म्हणूनच असं म्हटलं जातं की प्रत्येकाने वेगवेगळ्या फील्डमध्ये एक्सपर्ट होता येतं. ह्याला हे येतं पण ते येत नाही असं म्हणता येत नाही. तर ही जी कार्यशाळा आहे गणपती बनवण्याची आणि त्यात जो एक वेगळी क्रिएटिव्हिटी तुम्हाला दिसते. मूर्तिकाम हा चौसष्ट कलांमधला एक प्रकार आहे. एखादी एखादी गोष्ट निर्माण करणे, निर्मिती करणे, त्याचा आनंद फार वेगळा असतो आणि तो आपल्याला त्या गणपतीच्या ही जी मूर्तिकामाची कार्यशाळा घेतली गेली त्याच्यामध्ये मुलांच्या अंगामध्ये तो कलागुण आपल्याला प्रकर्षाने जाणवतो. इतकी सुंदर सुंदर मूर्ती बघायला मिळतात की बनवलेल्या मुलांनी, की वाव, आपल्याला वाटतं की मी पण आपण असं असं बनवू शकणार नाही, एवढं आपल्याला जाणीव होते. खरोखरच ही कार्यशाळा म्हणजे जबरदस्त आहे. विकास वराडकर सर जे आहेत ते हे नेहमी कार्यशाळा घेत असतात आणि मी प्रमोद पेडणेकर त्यांचे आभार मानतो आणि त्यांना परत संपूर्ण शुभेच्छा देतो की त्यांनी अशाच कार्यशाळा घ्या घेत राहाव्यात आणि त्याबद्दल मुलांना प्रोत्साहन देत राहावं. धन्यवाद.